नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
चला तर मग आपण बनवूया मस्त अशी रेशनच्या तांदळापासून इडली. त्यासाठी मी एक वाटी उडीद डाळ घेतली आहे, 2 वाट्या मी तांदूळ घेतले आहे. हे मी आणलेले रेशनचे तांदूळ आहे, आमच्याकडे मिळतात रेशनचे, तिथून आणले आहेत मी. खूप सुंदर मऊ अशी कापसासारखी इडली बनते. हीच रेशनचे तांदूळ आणल्यानंतर सर्वप्रथम ते चांगले निवडून घ्यायचे, गाळून घ्यायचे. त्याच्याखाली बारीक बारीक असे खडे असतात, ते लक्षात ठेवा. आता याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा, स्वच्छ धुवून झालंय 2-3 वेळा. आता आपण भरपूर पाणी टाकून आणि भिजवून घेणार आहोत. सध्या वातावरण खूप थंड आहे, तर थंडीमध्ये कसं आपण फर्मंट करायचं हे लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी मी असं एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये आपण हे पातेलं ठेवलं आहे, म्हणजे एअरटाईट राहणार. आणि आपल्या जे तांदूळ आणि डाळचं मिश्रण ठेवलं आहे, म्हणजे इडलीचं सामान ठेवलं आहे, ते छान फर्मंट होणार. हे बघा, आपण जवळपास रात्रभर हे याच्यात ठेवलं आहे, हवाबंद म्हणजे एअरटाईट कंटेनरमध्ये. आता आपण हे परत एकदा धुवून घेऊ, यातलं सगळं पाणी काढून घेऊ. हे बघा, छान धुवून घ्यायचं, एकदा सगळं पाणी काढून घ्यायचं. आता आपण हे बघा, छान असं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण हे असं रवेदार असं वाटून घ्यायचं. इडली डोसा करताना कधीही खूप चिकन वाटायचं नाही, नेहमी असं रवेदारच वाटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये फुलण्यासाठी जी प्रोसेस होते ना ती छान होते, म्हणजे पार्टिकल एकमेकांना पटकन सेपरेट होतात. हे बघा, असं रवेदार वाटून घेतलं आहे. आता आपण जसं एअरटाईट ठेवलं होतं, आता आपण डायरेक्ट कुकरमध्ये ठेवणार आहोत. हे बघा, आपण भिजण्यासाठी पण कुकरमध्ये पातेलं ठेवलं होतं. आता मी या हवाबंद कुकरमध्येच हे आपण आता फर्मंट व्हायला, ह्या बघा, याप्रमाणे मी सगळं असं बारीक दळून घेतलं आहे. आता मी हलवून घेते. हलवून घेतलं. आता आपण या कुकरमध्ये, हवाबंद कुकरमध्ये हे आपण ठेवणार आहोत. हे बघा, आपण आता सकाळी बघूया कसं झालं ते फर्मंट. हे बघा, खूप मस्त असं फर्मंट झालं आहे. म्हणजे जिथं उष्णता मिळेल अशा जागी मी ठेवलं होतं. हे बघा, एवढा थंड वातावरणात पण छान फर्मंट झालं आहे. तुमचं बॅटर जेवढं जास्त फर्मंट होईल तेवढी तुमची इडली गुबगुबीत येईल. हे बघा, आता मी मीठ टाकलं 2 चमचे. आता हे पण छान मिक्स करून घेऊ. हे बघा, असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आपण जेवढं मिक्स करून घेऊ तेवढं छान पुन्हा एकदा ते फुलेल बॅटर. हे बघा, आता आपल्याला इडली लावून घ्यायची आहे. असं मी भांडं ठेवलं आहे गरम व्हायला, त्यात पाणी टाकलं आहे. आता मी अशा सगळ्या इडलीच्या पात्रांना तेल लावून घेतलं आहे. आता मी याच्यावर बॅटर टाकते. सगळ्या पात्रांवर एकसारखं बॅटर टाकायचं, म्हणजे वर खाली होत नाही, बॅलन्स हलत नाही. हे बघा, या प्रकारे मी सगळ्या यांच्यावर बॅटर टाकून घेते.
हे बघा, सगळ्यांना तेल लावून मी बॅटर टाकून घेतलं आहे. माझं हे ॲल्युमिनियमचं भांडं आहे, तुम्ही स्टीलचं असेल तर तेही वापरू शकता. हे बघा, पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण त्यात हे जे बॅटर लावलेलं भांडं ठेवणार आहोत. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला जर उकळी येत होती, आता गॅस मिडियम करायचा आणि साधारण 10 मिनटं आपण बघणार आहोत आपली इडली शिजली का. 10 मिनटानंतर मीडियम आचेवरती आपण याला शिजवून घेणार आहोत, म्हणजे स्टीम होते. याच्यात जी प्रोसेस होते ती वाफेवर शिजणे ही प्रोसेस होते. हे बघा, आपली इडली छान शिजली आहे. सुरी टाकून चेक करून घेतलं आहे, कुठेही चिटकत नाही. आता आपण याला बाहेर काढून घेणार. पण बाहेर काढल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, असं मी ताटावर काढलं, खाली किचन ओट्यावर ठेवलं तर चिकट होईल. ताटावर काढल्यानंतर पण ते लगेच मोकळं करायचं, नाही तर एकमेकाची जी वाफ असते वरून खाली पडत जाते. हे बघा, मी सगळं अशा प्रकारे थंड करून घेतलं आहे. आता आपण ह्या इडली काढून घेऊ. हे बघा, त्याच सुरीने मी इडली काढून घेते आहे. वाव, मस्त, कुठेही आपल्या पात्राला चिटकत नाही आहे. अशा छान प्रकारे मस्त निघताय. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि लुसलुशीत गुबगुबीत झाल्या आहे. हे बघा, मी साधारण एका वेळेस 12 इडली लावल्या होत्या. ह्या आपल्या इडली बनवून रेडी झाल्या आहे. किती मस्त दिसतंय बघा. आणि स्पंज पण कसा आला हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त अशा गुबगुबीत आणि जाळीदार इडली बनल्या आहे. आता आपण सांबार कसं करायचं ते बघू. मी एक वाटी तूरडाळ घेतली, त्याचबरोबर मी पाव वाटी मूगडाळ टाकली आहे. हे आता छान धुवून आपण आता कुकरमध्ये शिजण्यासाठी लावणार आहे. यात पाणी टाकायचं. त्याचबरोबर आता आपण करणार आहोत साऊथ इंडियन प्रकारचं सांबार. त्यासाठी आता आपण मी या शेवग्याच्या शेंगा घेतल्या. साधारण एक शेंग मी साल काढून घेतली, ती पण मी ह्याच कुकरमध्ये शिजायला टाकणार. तुम्ही वेगळं पण शिजवून घेऊ शकता, कारण डाळीला जास्त वेळ लागतो शिजायला आणि शेवग्याच्या शेंगा लवकर शिजून होतात. तरी पण मी वेळ वाचण्यासाठी ही एक ट्रिक वापरू शकते. आता आपण शेंगा आणि डांगर टाकले, त्यासाठी मी अर्धा चमचा मीठ पण टाकून घेतलं आहे. आता आपण हा कुकर शिजतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी टमाटो, कांदा, अद्रक, लसूण, कढीपत्ता, चिंचेचा कोळ आणि गूळ घेतला आहे. मसाल्यांमध्ये मी मसाल्याच्या डब्यातून वापरणार आहे धना पावडर, जिरे पावडर, लाल मिर्च, काळा मसाला, गरम मसाला आणि मोहरी. हे बघा, आता मी हे जे सगळं घेतलं आहे ना ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. सर्वात प्रथम मी टाकणार आहे अद्रक, लसूण आणि चिरलेला कांदा. हे याच्यासाठी थोडंसं बारीक करायचं, नाही तर आपल्या ते दाताखाली किंवा याच्यात मिक्स होत नाही ना ते येतं. हे बघा, आता आपलं डांगर, शेवगा आणि आपण जी डाळ आहे ती छान शिजली आहे. मी मीडियम मंद गॅसवरती साधारण 10 मिनटं शिजवून घेतली आहे.
तेल साधारण 1.5 पळी टाकलं आहे. साऊथ इंडियन पदार्थांमध्ये तेल अगदी कमी असतं. तेल तापलं की मी मोहरी टाकणार आहे. ती छान तडतडली की आपण जे वाटण करून घेतलं आहे म्हणजे पेस्ट करून घेतली आहे, अशी अर्धवट पेस्ट केली आहे, म्हणजे खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही. हे बघा, अद्रक, लसूण आणि कांदा. त्याचबरोबर ह्याच फोडणीमध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता सगळ्यात सुरुवातीलाच टाकला पाहिजे. त्याचबरोबर आपण ही टमॅटोची पण थोडीशी अशी बारीकसर पेस्ट करून घेऊ. मी ह्याच पद्धतीने करते, म्हणजे आपल्या सांबारमध्ये टोमॅटो कांदा दिसत नाही, छान वाटतो आणि छान कन्सिस्टन्सी येते. हे बघा, याला पण आपण छान शिजवून घेणार आहोत. वाव, मस्त असा सुगंध येतोय. आता आपण मसाले ॲड करू. मी गरम मसाला टाकला अर्धा चमचा, लाल मिर्च पावडर टाकली 1 चमचा, धने पावडर टाकली अर्धा चमचा, आता मी टाकली जिरं पावडर, ती पण अर्धा चमचा, हळद टाकली. आता हे सगळे मसाले आपण छान शिजवून घेऊ. हे कच्चे मसाले आहेत, सुके मसाले आहेत, ते छान शिजवून घ्यायचे. याला शिजवण्यासाठी मी परत थोडं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकते. या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं. हे बघा, हे सुके मसाले आहेत, त्याला शिजवण्यासाठी थोडं पाणी पाहिजे. आता यातच मी टाकणार आहे 2 चमचे साधारण एक मोठा खडा किंवा 2 चमचे गुळाचं तुकडे आणि चिंचेचा कोळ पण मी ह्या स्टेजला ॲड करून घेतला आहे. आता आपण हे जी डाळ आणि शिजवून घेतली आहे ती गरम पाणी घालून पातळ करून घेतली आणि त्यात यात छान मिक्स करून घेतली आहे. हे बघा, सगळी टाकून घेऊ. आधी आपण अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, मी आता 1 चमचा मीठ टाकलं आहे. आता याला आपण छान मोठ्या गॅसवरती उकळी येऊ देऊ. हे बघा, उकळी आली. आता कोथिंबीर छान टाकून घेतली. उकळी आली की गॅस मंद करायचा आणि साधारण 10 मिनटं हे सांबार मस्त असं उकळू द्यायचं. हे बघा, किती छान रंग आला आहे आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान आली आहे. हे बघा, आपलं असं सांबार आणि इडली बनवून रेडी झाली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने इडली आणि सांबार बनवून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.